Welcome to SP sir Sahyadri Academy, आपला ऑनलाईन प्लॅटफॉर्म युट्यूब वरती. आज आपण काय बघणार आहोत? एक एक्सेप्शन आहे पाण्याचं. काय आहे, हा कन्सेप्ट लवकर कळत नाही, म्हणून आपण एक थोडं वेगळ्या पद्धतीने याला समजवण्याचा प्रयत्न करत आहोत की जगातले सगळे पदार्थ नॉर्मली कसे बिहेव करतात, तर असंगत आचरण म्हणतात त्याला पाण्याचं, म्हणजे काय? Different behaviour. तर नॉर्मली कसं असतं की टेम्परेचर जर कमी केलं आपण कुठल्याही पदार्थाचं, तर डेन्सिटी वाढते, म्हणजे घनता वाढते आणि साईज कमी होते. ओके, पण पाण्यामध्ये एक्सेप्शन आहे, म्हणजेच काय? अपवाद आहे. काय? पाणी काय करतात, 4 डिग्री सेल्सिअसवर, एक कंडिशन आहे इथे की 4 डिग्री सेल्सिअस वरती जर आपण टेम्परेचर कमी केलं तर अपेक्षित काय आहे? घनता वाढणे. पण काय होतं पाण्यासोबत? त्याची घनता कमी होते आणि साईज वाढते. इकडे काय, साईज कमी होती नॉर्मली, पण पाण्यामध्ये कसं होत असतं? साईज वाढत असते. त्याच्यामुळे याला काय म्हणतात की पाण्याचं असंगत वर्तन, Anomalous behaviour, म्हणजे वेगळं वागतो तो प्रत्येक नॉर्मल पदार्थापेक्षा. हे वैशिष्ट्य आहे पाण्याचं. तर अपवाद विचारले जातात आणि हा कन्सेप्ट एवढा सोपा असून सुद्धा समजत नाही, यासाठी आपण हा छोटासा शॉर्ट बनवला होता. अशाच नवनवीन माहितीसाठी फॉलो करा SP sir Sahyadri academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला. Thank you.